नमस्कार, मी संतोष अंबिके, गेली पस्तीस वर्ष सिंगापूरमध्ये वास्तव्य करून आहे. व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आणि कंपनी संचालक आहे. तसंच तीस वर्षांपूर्वी सिंगापूरमध्ये स्थापन झालेल्या महाराष्ट्र मंडळाचा मी एक संस्थापक आणि परदेशात मराठीचा जागर कायम राहावा यासाठी काम करणारा एक कार्यकर्ता. महाराष्ट्र सरकारने पुण्यनगरीमध्ये अभिजात मराठी विश्वसंमेलन आयोजित केलं आहे. आपली भाषा सगळ्यांनाच अभिजात वाटते. मराठी भाषा ही तर अभिजात होतीच आहे, पण आता त्यावर केंद्र सरकारने शिक्कामोर्तब केल्यामुळे हे सर्व अधिकृत झालं आहे. आणि यासाठी विद्यमान सरकारने जे काही प्रयत्न केले आणि हा मानाचा तुरा मराठी जनतेला मिळवून दिला, त्यासाठी खूप खूप कौतुक. आपण जसं देवस्थानाला किंवा तीर्थयात्रेला ईश्वराची आठवण सतत मनामध्ये राहावी म्हणून जातो, त्याचप्रमाणे या व अशा संमेलनाला उपस्थित राहण्याचं कारण असं असतं की कायम एकमेकांशी तरी मराठीतच संवाद, संपर्क राहावा. लिहून काय, बोलून काय, कायम मराठी वापरलं जावं, ही आठवण सतत आपल्या मनामध्ये राहावी, यासाठी या संमेलनाला जायचं असतं. आणि हा संदेश उपस्थितांच्या मनचित्त बुद्धीवरती बिंबवला जाईल ही अपेक्षा मला या संमेलनाकडनं आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अभिजात मराठी भाषा.